वडापाव खायचा तर समाधानचा.
एक नंबर वडापाव आणि हायवे पासून किती आतमध्ये आहे. पण चांगला वडापाव आहे म्हणून तर एवढे लोक पब्लिक येते ना.
हा.
बघा किती पब्लिक, किती गाड्या, किती रिक्षा, टू व्हीलर.
आपल्याला जर खायचं असेल तर आवडीचा वडापाव म्हणजे समाधान वडापाव.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी सहज फिरत फिरत आता सावर्डेला आलो होतो. संध्याकाळची वेळ आहे, भूक जोरात लागली होती, त्याच्यामुळे आमचा मित्र म्हणाला की बाबा चल काहीतरी खाऊया. खाण्यावरून आठवलं की आपले बरेच असे मित्र आहेत सावर्ड्यामधून, ते नेहमी सावर्ड्यामधून फोन करतात तेव्हा सांगतात अरे सावर्ड्यामध्ये आल्याच्या नंतर समाधान वडापाव खा. सो समाधान वडापाव कुठे आहे काय आहे हे तुम्हाला सांगतो. तर मंडळी, हा आहे मुंबई गोवा हायवे. बाजूलाच गोविंदराव निकम एज्युकेशनचं एज्युकेशनची शाळा आहे. इकडे सावर्ड्यामधली सहान आहे आणि इकडे बघा बाजूला मस्जिद पण आहे. इकडे एक मोठी जिम आहे, इथे थिएटर पण होतं पूर्वी, आता काय माहीत नाही. आणि इकडे बघा हे समाधान वडापावचं दुकान आहे. चला आतमध्ये जाऊया आणि इथली चव कशी आहे किंवा वडापाव सोबत काय काय मिळतं हे सगळं पाहूया. चला चला फायनली आपण दुकानात आलो आहोत. इकडे वडापावचं प्रिपरेशन चालू आहे. सो इकडे वडापाव तयार होत आहेत. इकडे बसण्यासाठी देखील थोडीशी सोय आहे. बरीच मंडळी गर्दी झाल्यावर आपला वडापावची प्लेट घेऊन बाहेर देखील थांबतात, एवढी गर्दी होते कधी कधी. सो हे असं मस्तपैकी शॉप आहे. तर मंडळी, हे आहेत समाधान वडापावचे ओनर. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार दादा, माझं नाव सूरज गाणेकर. अ, हे आपलं हॉटेल आता आतापर्यंत त्याला बेचाळीस वर्ष झालेले आहेत.
बेचाळीस वर्ष झाले.
हो, बेचाळीस वर्ष झालेले आहे.
अरे वा.
त्यामध्ये खासियत म्हणजे असं बोललात तर आपल्या इथे कोकोनटची एक चटणी मिळते आणि वडापाव मिळतो.
अच्छा. अच्छा.
वडापावमध्ये आपल्या अ, वेगवेगळ्या प्रकारचे हे असतात, इन्ग्रेडियंट्स असतात.
अच्छा.
त्यामध्ये उडीद डाळ, शेंगदाणा त्या टाकून आपण ते एक नंबर क्वालिटी आणि आपण ते जो वडापाव करतो त्यामध्ये आपण प्युअर जेमिनी तेल वापरतो आणि अजून काही की नो होटलचं मटेरियल वापरतोय, त्यामध्ये सम्राट आटा, सम्राटचं बेसन वापरतो आणि हे सगळ्या गोष्टी वापरून तो आपला एक वेगवेगळ्या प्रकारचा एक प्रमाणे वडापाव तयार होतो.
बरोबर. अच्छा. अच्छा. बरोबर. म्हणजे एक चांगल्या क्वालिटीच्या वस्तू वापरून तुम्ही हा वडापाव तयार करता आणि गेले चाळीस वर्षापासून, बेचाळीस गेले बेचाळीस वर्षापासून तुम्ही हे वडापावचा ब्रँड किंवा एक नाव जोपासलंय.
हो हो, ए वन क्वालिटीचा नंबर वन. आतापर्यंत बेचाळीस वर्ष झाले. हा, टिकवलेलं आहे. बरोबर. आतापर्यंत वडील बघत आले, ही माझी दुसरी पिढी आहे.
अच्छा.
चालू केला आणि मी आता सांभाळतो.
बरोबर. असं वाटलं नाही की कधीतरी मुंबईत जावं आणि नोकरी करावी किंवा कुठे?
नाही नाही, असं अडलं होतं कधीतरी मनात, पण तसं एवढं काही वाटलं नाही की आपला एवढा पिढ्यानपिढ्या चालणारा धंदा आहे आणि तो एकदा पुढे चालला हा तो पुढे पुढे न्यावा या हिशोबात मी थांबलो.
हा. बरोबर. तो पुढे न्यावा. अरे वा, सुरेख. तुमच्या समाधान वडापावला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
चला वडापावची चव चाखूया आता.
मला सांगा, साधारण किती एका वेळी वडापाव सोडता कढईत?
एका वेळेस पस्तीस ते चाळीस वडा निघतो.
पस्तीस ते चाळीस.
हा, पस्तीस ते चाळीस ऑल टाईम आपला.
बरोबर बरोबर
बाकीचा विशेष नाही. बाकी रेगो रेटमध्ये आपले दहा पंचवीस मिनिटं असतो, कस्टमर असेल ते आपले चालू असतो रेगो रेट.
बरोबर रेग्युलर चालू असतं.
हा.
अरे वा. मंडळी कसं आहे, अं, माझ्या मित्रांकडून नेहमीच ऐकलंय की सावर्ड्यामध्ये आल्याच्यानंतर समाधान वडापाव नक्कीच टेस्ट कर. सो आज फायनली तो ती वेळ आली आहे. अं, इथे आल्याच्या नंतर असं कळलं की अं, इकडे आहे ना बरीच अशी मंडळी येऊन पार्सल घेऊन जात आहेत. बरीच मंडळी इथे खायला थांबतायत. इथे आतमध्ये बसायला नसेल तर बाहेर उभं राहून खातायत. कोण गाडी घेऊन येतं तर गाडीमध्ये जाऊन खाताय. सो एवढ्या या वडापावची चव फेमस आहे किंवा हा वडापाव प्रसिद्ध आहे. सो आता आपण देखील आपल्या समोर देखील आज वडापाव आलाय, खाऊन सांगूया कशी चव आहे ती. चला, आपल्या समोर वडापाव आलाय. अं, दोन वडापाव आपण मागवलेत. वडापाव सर्व करण्याची पद्धत बघा मंडळी. अशी एक डिश आहे, प्लेट आहे, त्याच्यामध्ये एका बाजूला नारळाची चटणी आहे, इकडे बघा वडापाव आहे आणि इकडे बघा खाली तिखट चटणी देखील दिली आहे सोबत, आणि वडा आणि पाव. चला चला मंडळी, आपण असं पहिलं तुकडा तोडून घेऊयात. आणि बरीच मंडळी अशीच खात आहेत, आपण पण तोच प्रयत्न करू. बघा, हे थोडंसं असं घ्यायचं, थोडी इकडे लाल चटणी आहे, डीप करायचं. हम्म. वडापावची चटणी जी आहे ना नारळाची, सुरेख. वडापावची फ्रेशनेस म्हणजे असं ताजेपणा आहे ना तो जाणवतोय. एकदम ताज्या वस्तू वापरल्या गेलेल्या आहेत, गरमागरम सर्व केल्या आहे आणि भारीच. असं जाणवत नाही की थोडासा थंड आहे किंवा मग चव नाहीये, असं बिलकुल नाहीये. खूप टेस्टी वडापाव आहे. वडापाव वड्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स वापरले, जे साहित्य वापरलंय ते नक्कीच एकदम क्वालिटीचं वापरलंय, कारण वडापाव वडा वड्याची चव अप्रतिम आहे.
वड्याचा क्रिस्पीनेस पण भारी जाणवतोय. जे बेसन आहे ते एकदम क्रिस्पी झालंय बाहेरून. मंडळी, इकडे वडापाव सोबत इतरही नाश्त्याचे पदार्थ मिळतात, रस्सा वडा, उसळ, मिसळ. तर चहा देखील इथला खूप छान आहे, आपण चहा पण पिऊयात. चहा खूप चांगला आहे, जबरदस्त. मंडळी, जसे आम्ही वडापाव खायला आलो आहे तसे इथे काही मंडळी आलेत खायला. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव कौस्तुभ सावंत.
अ, कधीपासून वडापाव खायला येत इथे?
अगदी पाचवीला असल्यापासून इथेच आहे.
पाचवीला असल्यापासून. चव कशी आहे?
तो अजूनही तशीच आहे जशी आधी होती.
तशीच आहे. अरे वा. मग काय अजून दुसरे काय अ, नाश्त्याचे प्रकार इकडे मिळतात का किंवा काय?
इथे आपले समाधान वडापाव ना, तर मिसळ चांगली भेटते.
होय होय. अच्छा अच्छा.
मिसळ, रसा वडा.
तुम्हाला काय खायला आवडतं?
मला वडापाव.
वडापाव. वडापाव खावा तो.
समाधान.
मंडळी, कसं आहे, लोक येतात वडापाव खायला.
हा,
आज आहे ना आपल्या बैलगाडा क्षेत्रातले काही मंडळी आले तिकडे वडापाव खायला. साहेब, नाव काय तुमचं?
मनोहर चाळके.
तुमचं?
रोहित गाणेकर. बाळू घाग.
बरं, मला सांगा, तुम्ही जिंकल्यानंतर वडापाव खायला इकडेच येता काय?
हो, म्हणजे ह्या पट्ट्यात जर असेल ना तर आमचा famous vadapav आहे.
होय.
एक नंबर वडापाव.
वडापाव खावा तो आहे ना?
समाधानचा.
कशी चव आहे?
एक नंबर, उत्कृष्ट.
बरोबर. बरं, नंबर किती आला आज तुमचा?
दोन नंबर.
दोन नंबर. अरे वा, अभिनंदन अभिनंदन.
गावठी याच्यात दोन नंबर, घाटे याच्यात दोन नंबर.
अरे वा, गुलाल लावूनच आलात.
गुलाल लावून. आमचा ड्रायव्हर आहे रोहित घाणेकर, मुंबईवाला.
अरे वा, आहे ना?
मुंबईत असतो कायम.
पण गावी जोडी पळवायला गावी येतो.
फक्त खास पळवण्यासाठी येतो.
अरे वा, भारी भारी भारी. चला, अभिनंदन अभिनंदन.
Thank you.
Vada pav enjoy करा. काका, वडापाव कसा वाटला?
एक नंबर वडापाव आणि हायवे पासून किती आतमध्ये आहे, पण चांगला वडापाव आहे म्हणून तर एवढे लोक पब्लिक येते ना.
हा.
बघा किती पब्लिक, किती गाड्या, किती रिक्षा, टू व्हीलर किती.
हो, इकडे बरेच जण बाहेर थांबतात. आता तुम्ही पण बाहेर थांबताय.
हो,
गर्दी झाली आतमध्ये की बाहेर येऊन लोक थांबतात.
बाहेर हे काय उभे नाही, बाहेर उभे नाही जातात हातात घेऊन.
बरोबर.
हा, घरच्यासारखं आता.
आपल्याला जर खायचं असेल तर आवडीचा वडापाव म्हणजे समाधान वडापाव, एक नंबर वडापाव.
समाधान वडापाव. अरे मंडळी, आतमध्ये गर्दी आहे आणि वडापाव खाण्यासाठी एकदम म्हणतात ना खास दर्दी लोक येतात असं म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही. बाहेर पण मंडळी उभी राहून मस्तपैकी वडापावचा आनंद घेतात. इकडे देखील रिक्षामध्ये अं, काही मंडळी आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, कसा वाटला वडापाव?
छान आहे.
छान आहे ना? अजून आतमध्ये पण कदाचित आहेत. काकू, कसा वाटला वडापाव? आवडला?
आवडला. आम्ही चिपळूणवरून आलोय.
अरे वा. अच्छा, पण सावर्ड्यामध्ये थांबता कधी वडापाव इकडे
चिपळूणवरनं.
होय होय, खाण्याला थांबतो.
आल्याच्या नंतर खायला? अरे वा. मंडळी, खरं तर वडापाव खाऊन आहे ना नावाप्रमाणे समाधान झालं. जो वडापाव खाऊन समाधान मिळतं असा हा वडापाव सावर्डेमधला.
बरेच असे लोक इथे येतात, बरेच असे लोक थांबून थांबून वडापाव घरी पार्सल नेत आहेत. आतमध्ये गर्दी झाली तर बाहेर उभं राहून देखील वडापाव खात आहेत. सो एवढा हा प्रसिद्ध असलेला आमच्या सावर्डेचा वडापाव मुंबई गोवा हायवे पासून अवघं दोन मिनिटं, म्हणजे मुंबई गोवा हा हाकेच्या अंतरावरती आहे, तिथूनच असा हे हॉटेल आहे. तिथे येऊन तुम्ही नक्कीच या वडापावचा आनंद आणि आस्वाद घेऊ शकता. जेव्हा तुम्ही कधी प्रवासात असाल तर पार्सल घेऊन मात्र मुंबईकडे जायला विसरू नका. मंडळी, हा थोडक्यात आपण व्हिडिओ बनवला. मला असं माझ्या मित्रांनी सजेस्ट केलेलं सावर्डेचा समाधान वडापाव आवर्जून खा आणि लोकांना त्याची चव सांग. सो मंडळी, नक्कीच हा वडापाव खाऊन मला तरी समाधान मिळालं. तुम्हाला जर हे समाधान घ्यायचं असेल तर कुठे यायचं? सावर्डेमधल्या समाधान वडापावमध्ये. मंडळी चला, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. एव्हा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.